फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर पोलीस पथकाची उल्लेखनीय कामगिरी. चेन स्नॅचिंग, जबरी चोरी करणाऱ्या परजिल्ह्यातील गुन्हेगारी टोळीच्या आवळल्या मुसक्या. एकूण 5 गुन्हे उघड करून 5,96,500 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत केला गेला. या थोडक्यात हकीकत अशी की फिर्यादी सौ रुपाली संतोष अहिरसंग, राहणार 7, डांगेनगर, बाळे, सोलापूर या दिनांक 6 मे 2025 रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास त्यांच्या ॲक्टिवा स्कूटीवरून मुलीसह बाळेकडे जात असताना लोखंडी पादचारी पुलाच्या पुढे मडकी वस्ती येथे आल्या असता पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोन अनोळखी इसमांपैकी मागे बसलेल्या इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरीने हिसकावून चोरी केले होते. त्या संदर्भात फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना यापूर्वी घडलेले अशाच प्रकाराच्या गुन्ह्यातील आरोपी व या गुन्ह्यातील आरोपी नामे राहुल राजाराम गायकवाड, प्रकाश गंगाधर धोत्रे, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड, सागर नवनाथ जाधव आणि विकास रमेश जाधव, सर्वजण राहणार पांगरी रोड, बीड, हे सर्वजण एकच असल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने सतत 4 दिवस तांत्रिक तपास व CCTV footage तपासून या सर्व गुन्ह्यातील एकूण 5 आरोपी बीड जिल्ह्यातील असल्याचे आढळून आले. सदर पाचही आरोपींची इत्यंभूत माहिती तांत्रिक तपास व गोपनीय बातमीदारामार्फत प्राप्त करण्यात आली. त्या आधारे नमूद 5 आरोपींपैकी 3 आरोपींना शिताफीने सापळा रचून पकडण्यात आले. त्यांच्याकडे केलेल्या सखोल चौकशीमध्ये त्यांनी त्यांचे 2 साथीदारांसह गुन्हे दाखल केल्याचे निष्पन्न झाले. ताब्यात घेतलेल्या नमूद 3 आरोपींकडून पाचही गुन्ह्यातील जबरी चोरी केलेली सर्व मालमत्ता म्हणजेच एकूण 7.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल व 3 मोबाईल हस्तगत करण्यात आले. यातील 3 आरोपींना दिनांक 13 मार्च 2025 रोजी अटक केली असून उद्या रविवारपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आली आहे.